घाटकोपर येथे झालेल्या होर्डिंग कोसळल्यामुळे चौदा लोकांचा नाहक बळी गेला आहे. त्याच अनुषंगाने achalpur नगरपालिका क्षेत्रातल्या जुळ्या शहरात अनधिकृत होर्डिंग्स किती आहेत या संदर्भात माहिती घेतली असता achalpur नगरपालिकेत एकही परवाना घेतलेले होर्डिंग या शहरात नसल्याची माहिती पुढे आली आहे. शहरातील नगरपालिका प्रशासनाच्या वतीने अनेक अनधिकृत होर्डिंग धारकांना नोटीस सुद्धा बजावलेल्या आहेत. त्या नोटीसच्या अनुषंगाने नगरपालिका पुनश्च सर्वेक्षण करून अनधिकृत होर्डिंग धारकांविरोधात कारवाई करणार आहे. achalpur paratwada शहरात मोठ्या प्रमाणात हे होर्डिंग लावण्यात आले आहेत, त्याची कुठलीच परवानगी नगरपालिकेकडून देण्यात आली नसल्याची गंभीर माहिती या प्रकरणामुळे बाहेर आली आहे. achalpur नगरपालिकेचे आर्थिक नुकसान होण्यासोबतच अनधिकृत होर्डिंग शहरवासियांच्या जीवाला धोकादायक ठरू शकतात. त्यामुळे अनधिकृत होर्डिंग काढणे अत्यंत गरजेचे झाले असून त्यांच्यावर कारवाई सुद्धा आवश्यक झाली आहे.
मी संजय दट्टे, माजी नगरसेवक, प्रहार पक्ष. जे नग achalpur नगर परिषद क्षेत्रामध्ये जे अनिध अनधिकृत होल्डिंग लागलेले आहे त्यांच्यावर नगरपालिकेने त्वरित कारवाई करावी. कारवाई न करता नगरपालिक नगरपालिकेचं उत्पन्नही अ, थांबत आहे आणि नुकसानही होत आहे. काही काही असे होल्डिंग लागलेले आहे अ, साईडनं की लोकांना जाण्या येण्याच्या वेळेस दुधी- समोरची बाजू दिसत नाही, त्यामुळे ऍक्सिडेंट पण खूप होत आहे. आता मुंबईला जे नवीन घटना झालेली आहे त्यामुळे जे ऐंशी लोक बाधित झालेले आहेत, त्याच्यामधले सोळा लोक मरण पावलेले आहेत. अशी घटना achalpurमध्ये होऊ नये त्याच्या त्याच्याकरिता achalpur नगरपालिकेने त्वरितच आपण सावध व्हावं आणि अनधिकृत होल्डिंगवर कारवाई करून त्यांच्याकडून दंड वसूल करण्यात यावा.
शहरातील अनधिकृत होर्डिंगबाबत गेल्या आठ, अ, महिन्यात काही अनधिकृत होर्डिंगना नोटीस देण्यात आली असून त्या बाबतीत पुढील कार्यवाही प्रस्तावित आहे. तसेच आता अ, नव्याने प्राप्त निर्देशानुसार शहरातील सर्व अनधिकृत होर्डिंगचे नव्याने सर्वेक्षण करण्यात येणार असून त्यानंतर जे काही होर्डिंग्स विनापरवानगी उभारण्यात आल्याचे निदर्शनास येतील त्यांच्यावर नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. ही या प्रसंगी शहरातील जे काही अनधिकृत होर्डिंग धारक आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी स्वतःहून ते होर्डिंग काढून घ्यावे व शासकीय कारवाई टाळावी.